नमस्कार मित्रांनो, writersheetal या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, हा एक लेखक मित्र चॅनल आहे ज्याच्यावर अनेक गोष्टी शेअर केल्या जातात. नवलखे लेखकांना उपयोगी पडतील, त्यांना थोडंसं मोटिवेशन मिळेल मिळेल या उद्देशानेच या चॅनलची सुरुवात झाली होती. त्यामुळे विविध स्पर्धा किंवा वर्तमानपत्रात लेख कसे पाठवावेत किंवा आणखीन कुठे काही निबंध स्पर्धा असतील किंवा ई बुक रिलेटेड असेल, कंटेंट रायटिंगविषयी असेल, तर सगळे माहिती मी या चॅनलवर देत असते. सो या चॅनलला सबस्क्राईब तर कराच, पण याशिवाय आपला एक टेलिग्राम चॅनलही आहे किंवा व्हॉट्सअप चॅनल, दोन्ही चॅनल आहेत. तिथेही कुठल्याही जो तुमचा नंबर असेल त्यांनी जॉईन करू शकता, जेणेकरून या चॅनलवर जे जे काही अपडेट असतात तिथे तुम्हाला मिळत राहतील. खूपदा काय होतं, मी स्पर्धा ची सगळी माहिती इथे टाकते, पण फक्त तुम्हाला तुम्ही तो व्हिडिओ न बघितल्यामुळे तुम्हाला उशीर होतो आणि मग तुम्हाला तिथे अप्लाय करता येत नाही. इवन जॉब संदर्भात पण तसंच असतं. जॉब मी याच्यावर पोस्ट करते, मराठी लेखकांना वेगवेगळ्या प्रकारचे जॉब असतात त्याची माहिती मी याच्यावर देते आणि एक दोन तीन दिवसात त्या जॉबला अप्लाय करणं अपेक्षित असतं. पण समजा तुमचा व्हिडिओ स्किप झाला तर तुम्हाला ते बघता येत नाही आणि अप्लाय करता येत नाही. त्यामुळे आपला व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम चॅनल कुठलाही जॉईन करा, म्हणजे तुम्हाला अपडेट मिळत राहतील. सो आजही मी एक अशी स्पर्धा आणली आहे ज्याच्यामध्ये तुम्ही सहज सहभागी घेऊ होऊ शकता, कारण ही एक घोषवाक्य स्पर्धा आहे. ऑनलाईनच आहे. तुम्ही पुण्यात असाल, पुण्याच्या बाहेर असाल, मुंबईत कुठेही असाल तिथून तुम्ही अप्लाय करू शकता. सो त्याची सगळी माहिती मी ह्याच्यावर देत अस देणारच आहे. सो चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. हो, ही स्पर्धा काय आहे बघूया. ही तेजस्विनी महिला संमेलन राजमाता जिजाबाई ट्रस्ट ठाणे यांच्यातर्फे ही स्पर्धा घोषित केली आहे. यांच्यातर्फे एक निबंध स्पर्धा पण होती जी मी मागच्या वर म्हणजे आता दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला सांगितली होती. त्यांचा निकाल वगैरे पण आला होता, तो तुमच्यापर्यंत कळवला होता. सो त्यांचीच घोषवाक्य स्पर्धा आहे दोन हजार तेवीस चोवीस. त्यांना घोषवाक्य पाठवायची आहेत. विषय दिला आहे महिला सबलीकरण, ओके, सामाजिक आरोग्य, शिक्षण, कायदा व सुरक्षा अशा संदर्भातील एकंदर वुमन एम्पॉवरमेंट यावर एखादं छान घोषवाक्य लिहून तुम्हाला पाठवायचं आहे. एका स्पर्धकाने तीन घोषवाक्य पाठवावीत. शेवटची तारीख आहे दोन जानेवारी दोन हजार चोवीस आणि बक्षिसाचे स्वरूप प्रथम क्रमांक दोन हजार रुपये प्लस सन्मान प्ल पत्र आणि एक पुस्तक. द्वितीय क्रमांक पंधराशे एक रुपये, सन्मानपत्र, पुस्तक. तृतीय एक हजार एक, उत्तेजनार्थ दोन बक्षिसं सातशे एकावन्न आणि पाचशे एक आणि त्यांच्यासोबत सन्मानपत्र आणि पुस्तक भेट. आणि अजून एक बक्षीस ठेवले त्यांनी, परीक्षक पसंती एक बक्षीस पाचशे एक रुपये, सन्मानपत्र आणि पुस्तक भेट. सो अशी भरपूर बक्षिसं आहेत, एकंदर सहा बक्षिसं आहेत. आणि तुम्हाला सहभागी होण्यासाठी फॉर्म दिला आहे, त्या फॉर्मची लिंक मी आपल्या चॅनल टेलिग्राम यूट्यूबवर टाकते, डायरेक्ट इथे क्लिक करून तुम्ही करू शकता, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकते. आणि हे घोषवाक्य तुम्हाला पाठवायचं आहे क कुठल्या भाषेत, मराठी, हिंदी, संस्कृत, इंग्लिश, चारही भाषेतलं कुठलंही तुम्ही लिहिलं तरी चालेल. मराठी, हिंदी, संस्कृत, इंग्लिश. दहा शब्दांचं हवंय, शब्दमर्यादा आहे. घोषवाक्य खूप मोठी लिहू नका, दहा शब्दांपर्यंत तुम्हाला लिहायचं आहे. आणि स्वतः तयार केलेलं, कारण गुगलवर भरपूर आजकाल मिळतील तुम्हाला. आपले घोषवाक्य गुगल फॉर्ममध्ये लिहून पाठवायचे. जर तुम्हाला गुगल फॉर्म नसेल भरता येत तर त्यांनी व्हॉट्सॲप क्रमांकावर त्यांचं पाठवायचं आहे. व्हॉट्सॲप क्रमांकही त्यांनी दिला आहे seven four zero zero one eight eight one seven one, याच्यावर लिहून पाठवलं तरी चालेल. आणि उत्कृष्ट घोषवाक्यांना बक्षिसं देणारच आहेत, परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. आणि निवडक घोषवाक्य अठ्ठावीस जानेवारीमध्ये त्यांचा काशीनाथ नाट्यगृह ठाणे तिकडे एक महिला संमेलन होणार आहे, तिथे ते लावणार आहेत. आणि जे बाहेरचे लोक आहेत त्यांना ते फोनवर व्हॉट्सअपवर कळवणार आहेत की कुठे कुठे तुम्हाला तुम्हाला बक्षीस लागलं की नाही. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, खूपदा काय होतं, तुम्ही स्पर्धांना पाठवता आणि निकाल तुमच्यापर्यंत येत नाही. सो जनरली कुठलीही स्पर्धा असेल, जे विजेते आहेत त्यांना ते स्वतः जरूर कळवतात. म्हणजे आत्तापर्यंत असं झालं नाही आहे की या स्पर्धामध्ये मी भाग घेतला आहे आणि त्यांनी विजेते घोषित केलं, मी विजेताही झालो आणि मला कळवलं नाही. सो असं होत नाही, कारण तुमचा फोन नंबर असतो तिथे, नाव असतं, व्हॉट्सॲप नंबर असतो. सो ते जरूर कळवतात. जर तुम्ही जिंकला असाल तर शंभर टक्के ते कळवतात. साधारण एक महिना वेळ कुठलाही स्पर्धा जाहीर झाल्यावर लागतो निकाल देण्यासाठी, एक महिना तरी लागतोच. त्याच्यानंतर तुम्ही एक लक्षात ठेवा की तुमचं नाव, नंबर, पत्ता हे बरोबर लिहून पाठवा, जेणेकरून ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतील. कोणतीही स्पर्धा जी जेन्युअन असते, म्हणजे या चॅनलवर मी अशाच स्पर्धा सांगते ज्यांचे निकाल लागतात, कारण आजकाल भरपूर अशा स्पर्धा करतात ज्याचे निकाल लागतात की नाही ह्याच्यावर पण डाऊट आहे. तर तसं होत नाही. इथे या चॅनलवर सग सांगितलेल्या सगळ्या स्पर्धा जेन्युअन असतात, नोन असतात आणि त्यांचे फेसबुक पेज असेल, वेबसाईट असेल, त्या ते सगळे बघितलेलं असतं. सो ती काळजी करू नका. आता पुढचा प्रश्न की घोषवाक्य म्हणजे काय, कसं लिहायचं. सो घोषवाक्य म्हणजे त्यांनी पण स्वतः एक उदाहरण दिलं आहे की एक कदम स्वच्छता की ओर असं एक घोषवाक्य असतं. वेग कमी जीवनाची हमी, जे तुम्ही रस्त्यावर जाताना वाचता. सो ती ही घोषवाक्य आहेत, पण आपल्याला महिला सबलीकरणवर घोषवाक्य लिहायचं आहे. सो मी तुम्हाला काही उदाहरणं सांगते की अशी सोपी सोपी आहेत. म्हणजे थोडक्यात स्त्रीच्या विचारांना चालना द्याल तर नेहमीच प्रगती पथावर राहाल. सो किती झाली, नऊ नऊ शब्द झाले. किंवा स्त्रियांना द्याल योग्य मान, तिचा करून सन्मान, ती करेल उद्धाराचे काम. सोडून द्या वाईट चालीरीती, महिलांना द्या शिक्षणाची गती. स्त्री आहे एक आदिशक्ती, जी करू शकते सगळ्या गोष्टी वरती युक्ती. स्त्रिया आहेत वर्तमानाचा आधार आणि असतील भविष्याची गरज. अजूनही आहे, स्त्रियांना मान असेल देशाचा अभिमान, द्या शिक्षणाला गती, व्हा स फुले सावित्री. महिलांना द्या सन्मान, देश बनेल नक्कीच महान. मुलींना द्या स्त्रियां शिक्षणाचा आधार, करेल तुमच्या पिढ्यांचा उद्धार उद्धार. जबाबदारी सकट घेते भरारी, तक्रार नाही किंवा थकवाही नाही. सो अशा खूप आहेत, खूप आहेत. म्हणजे तुम्हाला जर गुगलवर तुम्ही पाहिल्या ना खूप मिळतील, पण तुम्हाला गुगलवरनं कॉपी करून नाही द्यायच्यात हे लक्षात घ्या. तुम्ही रेफरन्स रेफर करू शकता. ही मराठीतले सांगितलं, तसंच हिंदी आहेत, इंग्लिश आहेत, खूप आहेत. इवन हिंदी पण मी काही काढल्या होत्या. महिलाओं को दो सम्मान तभी तो प्रगती करेगा हिंदुस्तान. सो छान आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला आशय छान लिहून त्यांना पाठवायचा आहे. आणि जी जर तुमचा नंबर लागला तर शंभर टक्के तुम्हाला बक्षीसही मिळेल आणि त्यांचं जे पुस्तक वगैरे आहे ते मिळू शकेल. सो त्यांचा तुम्हाला फक्त गुगल फॉर्म भरून त्याच्यावर करायचं आहे, नाहीतर व्हॉट्सअप नंबर करा. न नसेल जर तुम कोणाला करता येत गुगल फॉर्मवर, कमेंटमध्ये विचारा, मी तिथे नंबर पण देईल. अजून तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हॉट्सॲप नंबरला जो माझा आहे तो फक्त वर्कशॉप निगडीत किंवा काही दुसऱ्या काही services related, writing services related queries असेल तर त्या त्याच्यासाठीच आन्सर असतात. बाकी सगळे तुम्ही कमेंटमध्ये मला विचारत जा, म्हणजे मला ते रिलेटेड कळेल की तुम्ही कुठल्या व्हिडिओविषयी विचारलं. व्हॉट्सअपला विचारलं तर मला काही समजत नाही. So thank you and all the best. आपली नवनवीन माहितीसाठी ही माहिती भरपूर मराठी लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका.